आपण पाहताय आवाज महाराष्ट्राचा, मी रोहित दळवी, पत्रकार भवन पुणे या ठिकाणी. अ, या ठिकाणी गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ जे भटक्या विमुक्त जमातीसाठी आहे, भिक्षेकरी समाजासाठी आहे आणि महाराष्ट्र शासनाने या महामंडळाची स्थापना केलेली आहे. या अ, स्थापनेबाबत, या महामंडळाबाबत सांगण्यासाठी माझ्यासमोर येतात विजय जाधव. अ, जाधव साहेब, या महामंडळाची स्थापना क- करण्यात आलेली आहे, तर कोणत्या कोणत्या जाती या महामंडळात समाविष्ट आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी विजय जाधव, मी अध्यक्ष जय भैरवनाथ सामाजिक सेवा संस्था. ही सामाजिक सेवा संस्था भटक्या विमुक्त जाती जमातीच्या पूर्ण विकासासाठी गेल्या अनेक वर्षापासून पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये कार्य करत असते. या निमित्ताने आज जे महामंडळ या ठिकाणी राज्य सरकारने चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी घोषित केलेलं आहे, अ, वसंतराव नाईक अ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ अंतर्गत परमपूज्य गंगानाथ महाराज यांच्या नावे हे महामंडळ या ठिकाणी अ, झालेलं आहे. आणि क- खरं तर समाज माध्यमातून, सर्व समाज घटकातून हे महामंडळ डिक्लेअर झाल्यानंतर राज्य सरकारच्या अतिशय मोठ्या प्रमाणात कौतुक अ, चालू आहे. आणि यासाठी अ, उद्या न- दिनांक एकतीस पा एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार भवन येथे दुपारी तीन वाजता या महामंडळाच्या संदर्भात राज्य सरकारचा अ, राज्य सरकारचे आभार मानण्याच्या दृष्टीने सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. आणि यामध्ये या महामंडळासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले आहेत, त्यामध्ये आदरणीय शिवनाथ शिंदे साहेब असतील, इतरही बरेच समन्वयक आहेत, हे सगळेच जण उद्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी हजर राहणार आहेत. आणि यांचा सत्कार पारंपरिक पद्धतीने अ, ज्या ज्या भटक्या समाजाचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, त्या भटक्या समाजाच्या या या लोकांकडून या ठिकाणी केल्या जाणार आहे.
अ, तसेच माझ्यासमवेत शिवनाथ शिंदे साहेब आहेत, अ, ज्यांनी या मंड महामंडळासाठी पाठपुरावा केला आणि उद्या मोठा कार्यक्रम होणार आहे पत्रकार भवन या ठिकाणी. या महामंडळात अजून काय अडचणी आहेत किंवा शासनाने अजून काय उपाययोजना केल्या पाहिजेत, बदल केला पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतं?
मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सर ह्या सर्वांचा मी आभारी आहे की महा महायुतीच्या सरकारनं हे आम्हा भटक्या जाती जमातीसाठी एक आर्थिक जीवनवाहिनी दिल्यामुळे जे भटके आजपर्यंत त्यांना गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अजूनही उपेक्षित वंचित समाज होता, ज्यांना जगण्याचं गावात साधन नसल्यामुळं हे लोक भिक्षा करीत होते आणि भिक्षा करीत असताना अनेकदा यांच्यावर लोकांनी हल्ले पण केलेले आहेत, त्यामध्ये बळी पण गेलेले आहेत, जिवंत ठार पण मारले गेलेले आहेत. अशा लोकांचा मी अभ्यास करून महाराष्ट्र शासनाला मी आदरणीय भुसे साहेब यांच्या मार्फतीने मी प्रस्ताव देऊन म मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन हे महामंडळ गठीत करण्यासाठी मी निवेदनं दिलेली आहेत, त्याचबरोबर प्रत्यक्ष भेटी पण घेतलेल्या आहेत. ह्या ज्या समावेश केलेल्या ज्या जाती जमाती आहेत त्या अतिशय वंचित आहेत, बेरोजगार आहेत, अशिक्षित आहेत. नव्वे पंच्याण्णव टक्के समाज हा अशिक्षित आहे. परंतु या सरकारने, महायुतीच्या सरकारने भटक्या विमुक्त जाती जातीच्या लोकांवर आता अतिशय लक्ष दिलेलं आहे. उदाहरणार्थ जर आता मागेच बावनकुळे साहेबांनी या समाजासाठी, फिरस्ती समाजासाठी रेशन कार्ड सुद्धा रेशन सुद्धा देण्याचं कबूल केलेलं आहे. अशा अनेक योजना हे सरकार भटक्या विमुक्त जाती जमातीपर्यंत पोहोचत आहे. मला हे सांगायचं होतं की अजूनही काही त्रुटी ह्या जी आरमध्ये दिसून आल्यात, तर ते जे ह्या समाज हा शिक्षणापासून वंचित आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर परदेशी शिक्षण, विदेशी शिक्षण हे मोफत मिळालं पाहिजे, अशी आपण शासनाला आम्ही सर्वजण मिळून आम्ही तरतूद करण्यासाठी आवाहन करणार आहे, निवेदन देणार आहे.
तसेच या महामंडळाबाबत बोलण्यासाठी शिंदे साहेब आहेत माझ्यासमोर. शिंदे साहेब, उद्या हा मोठा कार्यक्रम होणार आहे पत्रकार भवन येथे. महाराष्ट्रातील तमाम भक्षे भिक्षेकरी जनता येणार आहे आणि सर्व नागरिक इथं उपस्थित राहणार आहेत. हे पहिलंच आर्थिक महामंडळ आहे, तर या महामंडळाला निधी किती मिळाला आहे किंवा काय ह्या जी आर मध्ये आहे, काय सांगाल याबाबत?
नमस्कार, मी सेवानिवृत्त प्राचार्य बाबुराव नारायण सुरुपे. मी या प्रथमतः महामंडळाच्या संदर्भामध्ये महायुती सरकारचे मी आभारी आहे आणि त्यांना मी खूप आमच्या समाजाच्या वतीने धन्यवाद देतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये अजून हे महामंडळ या ठिकाणी कार्यान्वित या ठिकाणी माहिती का झालं नाहीये. आता याच्यामध्ये सरकारने जी तरतूद केलेली आहे तर ती लवकरात लवकर या ठिकाणी जर समजा ते कार्यान्वित झालं आणि ऍक्टिव्ह झालं तर ह्या तळागाळातील लोकांना त्याचा लाभ होईल. जर हे असं जर या ठिकाणी समजा थोडंसं जरा याच्यामध्ये विलंब जर झाला तर मग थोडंसं भयंकर समस्या निर्माण होऊ शकतात. तेव्हा माझी विनंती आहे या बाईटमधून सरकारला की लवकरात लवकर या ठिकाणी याचा पाठपुरावठा आता पूर्ण झालेला आहे. सरकारने ते आमच्यावरती खूप मोठे उपकार केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर आम्हाला सांभाळणारे हे महायुतीचं सरकार आहे असा माझा ठाम विश्वास आहे. आणि तीन जवळ पावणे चारशे वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आम्हाला खूप काही या ठिकाणी माहिती आहे का सेटलमेंट होता, आम्हाला खूप काही या ठिकाणी आधार होता. पण महाराजां गेल्यानंतर आमचा समाज हा इतका भटकत गेला की त्याचा कोणी विचार केला नाही. त्यानंतर पानिपतमध्ये जी या ठिकाणी माहिती आहे का आमची हानी झाली तर पानिपतमध्ये सुद्धा या ठिकाणी माहिती आहे का जे राहिले उरले सुरले होते ते या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आलो. कारण का की नाव सांगायला सुद्धा या ठिकाणी आम्ही धजवत नव्हतो, स्वतःची ओळख देण्यासाठी आम्ही धजवत नव्हतो. हा सत्य इतिहास आहे. आणि मग शेवटी जो हा तो परिणाम या समाजावरती झाला तो कायमस्वरूपी या ठिकाणी भित्रा स्वभाव या समाजाचा झाला. आपण कोणाला मागायला गेलो तर या ठिकाणी आपलं काय होईल, उद्या आपल्यावर काय आपत्ती येईल, आणि म्हणून यासाठी आमच्या या ठिकाणी समाजातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय जाधव सर यांनी या समाजाची भीती घालवण्यासाठी एक छोटंसं यांना आयडेंटिटी दिली. शासनाला वेळोवेळी या ठिकाणी सांगून बाबा त्यांच्यावर कुठेतरी अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून या ठिकाणी थोडंसं यांच्यावरती लक्ष द्यावं म्हणून शासनाने सुद्धा मंजूर केलं, मान्य केलं आणि या समाजाला सुरक्षितता देण्याचं काम विजयदादा यांच्या माध्यमातून झालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सेवानिवृत्त पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवनाथ शिंदे साहेब यांनी या महामंडळाच्या संदर्भामध्ये परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाच्या संदर्भात प्रचंड या ठिकाणी महापरिकष्ट घेऊन ह्या समाजाच्या स्वाधीन केलेलं आहे. हे शासनाचं महामंडळ आहे. महापुरुष हे एकट्या घराचे नसतात, महापुरुष हे सर्व समाजाचे असतात आणि नेमकं या ठिकाणी समाजातील काही विकृती ही गफलत करतात आणि एक वेगळ्या प्रकारचा अपप्रचार करून या महामंडळाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असतात. प्रथमतः ही गोष्ट अतिशय अति अतिशय वेदनादायक आणि दुःखदायक आहे आणि म्हणून आमची शासनाला विनंती आहे की जे महामंडळ झालेले आहे ते पूर्णपणे कार्यान्वित लवकरात लवकर करावं आणि त्याचा बेनिफिट या ठिकाणी सर्व समाजातील स्तरातील लोकांना मिळावा अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. या संदर्भामध्ये अण्णा महाराज असतील, आमचे भगवान शिंदे असतील, त्यानंतर अगिंद शिंदे असतील, त्यानंतर पुन्हा एकदा आमचे विजय दादा असतील, विकास जगतापजी असतील, त्यानंतर अनेक या ठिकाणी सुदाम शिंदे असतील, मोहन निंबाळकर असतील, अशा सर्व मान्यवरांनी या ठिकाणी यामध्ये खूप या ठिकाणी माहिती आहे का आपलं अस्तित्व दाखवलेलं आहे आणि हे खरंच शासनाने आम्हाला अस्तित्वाची पोहोच पावती दिलेली आहे. बिन चेहऱ्याचा समाज आहे हा, या चेहऱ्याला या समाजाला चेहरा देण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि ज्या काही जाचक अटी असतील, त्रुटी असतील त्या त्वरित या ठिकाणी शिथिल करावं आणि या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची जबाबदारी ही शासनाची आहे, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आता उद्या पत्रकार भवन या ठिकाणी या समाजाचा कार्यक्रम होणार आहे. मोठ्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं आम्ही आवाहन करतो. आवाज महाराष्ट्राचा लाईव्ह साठी मी रोहित दळवी, पत्रकार भवन, पुणे.